देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक महानगरपालिका हद्दीतील मखमलाबाद श्री छत्रपती विद्यालयासमोरील धक्कादायक प्रकार आमच्या डीपीए न्यूजच्या प्रतिनिधींनी प्रजासत्ताक दिनी महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आणला आहे. मखमलाबाद श्री छत्रपती विद्यालयासमोर चक्क ड्रेनेजचा फुटलेला खड्डा शाळेसमोर असून या ठिकाणी शालेय आवारात असल्याने अनेक विद्यार्थी या रस्त्यावरून ये जा करीत असतात. मात्र संबंधित विभाग कर्मचारी याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा प्रकार समोर आला आहे. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ असाच काहीसा प्रकार समोर आला आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.